नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 एप्रिल 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 1950 क्विंटल. किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेले 3022 क्विंटल. किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेले 14,115 क्विंटल. किमान दर आहे 900 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये. पुढील बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आलेले 826 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1750, सर्वसाधारण दर आहे 14.